पिंकी पिंकी चाल ना, आपण आता अजय दादाला मेहंदी लावून ना, आपण बी लावू ना मेहंदी, मग हळद लावून चाल ना. नाही म्हणू मी नाही येत, तू जाय, तुझा गुड्डी जाय, मी माझ्या आई संग बाजारले जातो, मी कपडे घेवायला जातो आज, कपडे घेवाले माझी आई मला कपडे घेऊन देते आज, दोन दोन ड्रेस घेऊन देते. हा, मग येईन मी कपडे घेऊन आली म्हणजे. अरे अरे पिंकीले कपडेच नाही घेऊन दिले रे अजूनपर्यंत, आमच्या आजीनं तर घेऊन दिले मला कपडे मस्त. तुले बे राजू, तुले घेतले कपडे? तू घेतला का कपडे? गुड्डीसाठी घेतले? अबे यार घेतले ना बे, आम्ही घेतले कपडे, माझ्या आईनं मला 3 ड्रेस घेऊन दिले आणि गुड्डीले बी. हो गुड्डी खरंच घेऊन दिले का तुले? 3 ड्रेस घेऊन दिले राजूले बी? हा घेऊन दिले मला 3 ड्रेस, राजूले बी घेऊन दिले. मग मी बी माझ्या आईले 3 ड्रेस घेऊन मागन. म्हणून तुला किती घेऊन दिले हो? मला 2च दिले बट्टे घेऊन, 2 ड्रेस घे म्हणे माझ्या आई म्हणे, मग मी म्हटलं हो 2च घेतले मी. अरे अरे ए, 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 पिंकीले एक बी नाही घेऊन दिला रे, सगळ्याला 2 2 3 3 घेऊन दिले, पिंकीले पिंकीच्या आईनं घेऊनच नाही दिला. आज बी नाही घेऊन देईन, पाहिजे पण इथं आज बी नाही घेऊन देईन. पिंकी राहील ना तशीच जुने कपडे घालून ई, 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 ई करत जाईन मग पिंकी जुने कपडे घालून. जाईन रे, येलो नको ना, नाही तर एक दिन बुक्की उलट्या हाताची. बाई काय ही गावातील पोरं पोरकट, म्हणून मी म्हणायचे की मी गावात येत नाही, गावात येत नाही, आणि माझे हे चल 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 करून मला आणलंय का ग? ए मला लागलं असतं ना बाई, किती पोरकटपणा हा. काकू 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 मला माफ करा, मला माहीतच नाही तुम्ही आल्या म्हणून. सॉरी सॉरी काकू सॉरी. बाई किती हा बॅड मॅनर्स. अगं अगं मला काकू म्हणते का ग? मी माझं वय एवढं आहे का, एवढं वाटते का तुला? ताई म्हण ना, ताई ताई म्हणायचं, कोणाला पण ताई म्हणायचं. हा असं बॅड मॅनर्स नाही ठेवायचं, ताई म्हणायचं, ठीक आहे? चल हो आला हो बाजूला, जाऊ दे मला. ठीक आहे ठीक आहे ताई, ताई सॉरी सॉरी ताई. Okay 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 it's okay. हो ना बाजूला हो ना, जाऊ दे ना मला. काय ग हे पोरकटपणा बाई, किती हा बॅड मॅनर्स. काय हे गावातील पोरकट पोरं.
नाही ना, चाल घरी आता, बाई वाट पाहत असन. काय पोरं पोरं करतात ते, पोरं खेळून राहिले ते. चाल घरी, झालं असन ना.
हो ना हो चलते ना, तुम्ही काय मला घोड्याचे पाय लावता की काय बाई? या माणसाचं पण काही समजत नाही. काय वेळ माझ्यावर आली या गावामध्ये, आल्या आल्याच मूड खराब झालं ग माझं. चल ना ग, हो ना अल्ला, जाऊ दे ना ग मला. म्हणून हे कोण असन व? हे अजय दादाची सासू असन, मला तसंच वाटते. काही बोलतो काय रे कृष्णा, अजय दादाची सासू इथं काय येईन? नाही आली असन म्हणून, अजय दादाची सासूच असन.
अय पोरं हो, इथं काय करून राहिले बे? अंदर खेळा तिकडे, इकडे रोडवर नाही खेळायचं, इकडे अंदर खेळा, अंदर गावात.
काका काका अजय दादाची सासू आली.
काय अजय दादाची सासू कधी आली?
आता चली काका, जा तुम्ही घरी जाऊन पहा, अजय दादाची सासूच होय.
हा हा बरं बरं ठीक आहे. अजयची सासू अशी कशी मा भिंत इथं तर तिच्या इथं बरोबर जाऊन पाहतो बरीच मन बरे काय कोण पोट्ट खरं बोलते का काय तू मा भिंत.
अजय छुपू रुस्तम, तुला काय वाटलं की मला काही माहितच नाही? मला सगळं माहित आहे, मला सगळं माहित आहे. सांग सांग सांग, तू त्या दिवशी ज्या दिवशी तू दिल्लीवरनं आला त्या दिवशी तू डॉलीला भेटायला गेला होता ना? गेला होता की नाही गेला होता? खरं खरं बोल, मला सगळं समजलं. आणि तू गिफ्ट पण दिला तिला, काय दिलं सांग मला, सांग काय दिलं?
मनीषा बाई आता जाऊ दे ना, राहू दे ना, झालं गेलं पार पडलं, मेल्या मुर्द्यावर माती टाक, उकरतं कायले, राहू दे ना आता. गेलो होतो हो त्या दिवशी गेलो होतो, तिचा वाढदिवस होता तर काही गिफ्ट नाही दिलो, केक आणलं हॉटेलमध्ये, बस हॅपी बर्थडे म्हणलो बस.
काही खोटं बोलतो ना? आ आजी आजी बोल याला की खरं बोलायला, काय गिफ्ट दिलं म्हणून. आणि आज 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 इंदिरा काकूने काय गिफ्ट दिलं ते पण नाही सांगितलं. आणलं ना गुपचूप ठेवून दिलं. डॉलीला देणार आहे का तू? काय त्याच्या मागं लागली व पोराच्या मागं? देऊ दे ना दिलं तर, त्याच्यात बायकोले दिलं ना, आता गिफ्ट दिलं का देत राहीन तो, काही बी देईन, तू काय लुडबुड करतो व? मनीषा? नाही नाही आजी, मला काही हरकत नाही, काही प्रॉब्लेम नाही, दिलं तर दिलं, देणंच आहे त्याला, देत राहीन तो. पण खोटं बोलून का? खोटं नाही बोलायचं ना का? मी काय मना करते का? मी काय बोलते का की नको देऊ म्हणते का? मला खोटं बोलला ना तो, म्हणून म्हणते आजी मी त्याला. आणि आज पण दिलं ना इंदिरा काकूने गिफ्ट दिलं ना, काय कसं मस्त दिलं, दाखवलं पण नाही याने. अजा काही बी बायकोले दिलं तर उजागरीनं देवाचा, कोणी काही कल्ला करत नाही, कोणी काही बोलत नाही. हा उजागरीनं देवाचा, बायकोले दिलं तर माईले बी देवाचा आणि बहिणीले बी देवाचा.
आजी जाऊ दे ना.
बरं असू दे, तू डोलीला काही पण दिलं ठीक आहे, पण इंदिरा काकून काय दिलं रे तुला? काय गिफ्ट काय दिलं, काय आहे त्यात? मनीषा मी तुला काय म्हटलं होतं, ते मेहंदी लावायची आहे ना त्याले, ते मेहंदीचं तयार कर आणि ते हळद हळद तू भिजवली, हळद बी लावायची आहे ना, तर ते गिफ्ट तर जाऊ दे ना तिकडे, काही बी देऊ. आई थांब ना ग, माहिती पडलं पाहिजे की इंदिरा काकूने काय दिलं तर. अजा काय दिलं सांग ना.
बाई काही नाही, घडी दिली, घडी आहे त्याच्यात काही नाही, चल लागन तर तुला दाखवतो.
किती वेळ लागते हो या कमलेसले, इथंच आहे म्हणे ना, अजून येवाचाच आहे.
अरे बाई कमलाबाई
आला व आला व कमला आला, तुझ्या भाऊ आला, तुझ्या भाऊ जाय बी असन, जाय पाणी घेऊन जाय, पाय धुवाले तिले, नाही तर म्हणून माझी ननद बाहेर नाही निघाली म्हणून लवकर जाय. बाई काय हे एवढंस पाणी आणलं आणि इथे आंघोळ करायला लावते की काय? बाई ताई तुम्ही हे पाणी का आणलं आणि इथे कसं काय आंघोळ करणार आम्ही? बाई काही समजत नाही मला, या गावचे लोक, या गावचे लोक काय बाई, काय बाई बाई. नाही ना, हे आंघोळीसाठी नाही हे पाणी, पाय धुवासाठी आणली मी. घे पाय धुई कमलेश, पाय धुवून घे. नाही ना घे तू बी पाय धुवून घे.
बाई एवढे खराब झाले का माझे पाय? माझे पाय का अपवित्र आहे का? घरात जाण्या अगोदर माझे पाय धुवायला लावता तुम्ही. बाई काय बाई हा दुजापन, काय बाई हा भेदभाव, मला नाही पटलं, मला नाही पटलं. अहो मी म्हणत होते ना तुम्हाला की मला नाही जायचं गावात, मला नाही जायचं गावात, गावात खूप अंधश्रद्धा आहे आणि खूप बारीक सारीक गोष्टी बघतात. आणि हे काय आहे, माझे पाय एवढे गंदे आहे का की धुवून मी अंदर जायचं का? अट बाबा कमलेश काय होय रे, कसं काय काय तू कसं काय राहतं रे बापा? आ
बाई जाऊ दे ना, नाही ना हे पाहुणे राहते का नाही, पाहुणे अतिथी देवो भव, ऐकलं ना तू? अतिथी देवो भव, ते तसं गावात पाहुणे भगवान समजते, देव समजते, म्हणून देव आल्याबरोबर देवाचे पाय धुतात, धुतात ना. देवाचे पाय गंदे राहते का, अपवित्र राहते का? नाही ना, देवाचे आपण स्नान करतो तसं आहे इथे. इथं पाहुण्याले देव समजून पाहुण्याचे पहिले पाय धुतात, मग त्यांना अंदर नेतात आणि मग त्यांना चहा पाणी करतात. अशी इथे परंपरा आहे गावची, चांगली परंपरा आहे, ही अंधश्रद्धा नाही. घे धुवून घे, पाय धुवून घे.
ओ हो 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 बाई, अच्छा असं आहे का? म्हणजे अतिथी देवो भव या लाईनचा खरा उपयोग म्हणजे खेड्यात होतो का? ओ हो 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 असं आहे का? आणा आणा ताई, द्या मला, मी पाय धुते. हो तसं तर मी देव नाही, पण तुम्ही म्हटलं तुम्ही पाणी घेऊन आल्या तर पाणी व्यर्थ नाही जाऊ दिलं पाहिजे, पाण्याची खूप मोठी किंमत असते. आणा द्या, मी पाय धुते आणि यांना पण धुवायला लावते. आता समजलं बापा या नयनाले. आ केवढं डोकं फोडून समजावं लागते बापा येईल. आम्हा भावाचं कसं होत असेल बापा रोज रोज, म्हणून तर मा भावाच्या डोक्यावरचे पुरे केस उडले, टोपी घालून राहा लागते बिचाराले. हो तसं असते. घे नाही ना, घे पाय धुवून घे, चल पटकन अंदर.
कमला
बापा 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 एवढी घाई कुठं चालले बापा एवढ्या हडबडीनं? हा जवळ येतोय नाही तिकडूनच कमला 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 करत येऊन राहिले. हा काहून काय झालं?
विनबाई आली म्हणते. हा कायच्यासाठी आता लग्नाच्या पहिले आता हळद लावायचा टाइम आहे, मैदा लागून विनबाई कायच्यासाठी आली? त्याच्यासाठी मला टेन्शन आलं, मी हडबडीनं आलो. हो काय झालं बापा एवढं येईन बाई आपल्या घरी आल्या लग्नाच्या पहिले? हा लग्नामध्ये? हा अगं काय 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 म्हणे, काय म्हणे? अन तू इकडे बाहेर काऊन उभी आहे?
कोणती येईन बाई? काय घेऊन आले का हो जराशी तुम्ही? हा तुम्ही बाया पाहायला गेलते ना, भेटले का बाया? हा काय चैल्यासारखे गोष्ट करून राहिले. कोणती येईन बाई येईन?
अरे आपली नवीन येईन बाई आता वाली परमेश्वरची आली म्हणते. काय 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 त्याच्यासाठी आली ते सांग ना मला. हा
हट बापा, हा तुम्ही काय दारू पिवायला गेलते का? लग्न येवाचं काम आहे आपल्या घरी, तुम्हीच पिऊन राहिले का? काही लाज तुम्हाला? काऊनाच्या गोष्टी करून राहिले ते? आता त्याच्या घरी आहे लग्न यावं, आता ते कायले येतील? आता येईन बाईने तर फोन केला होता समोर बाईनं, हळद काही पाठवता म्हणते. आता हळद लावायचा टाइम आहे पोराला, आणि ते इथं काय येईन आपल्या घरी? काय दिमाग दिमाग कुठं काम नाही करून राहिलं हो तुमचं? हा
माया भाऊ ना माय भाऊजाई आली म्हणून मी इथं उभी आहो. त्याला पाय धुवाले पाणी गिनी दिली, अंदर पाठवली, उभी आहो मी इथं.
असं काय म्हणजे आत्ता जमते येऊन राहिले का ते? तुझ्या भाऊ ना भाऊजाई आता येऊन राहिले काय असं?
हो आता आले ते. काऊन आणि तुम्हाला बाया सापडल्या का म्हणतो? काय येईन बाई येईन बाईचं स्वप्न पडून राहिलं का तुम्हाला येईन बाईचं? हा आणि इथं काय येईन येईन बाई?
अरे तो कमला तर तिथून येऊन राहिलो होतो, तिथं गावातले पोट्टे खेळत होते. मी त्याला बोललो बे इथं काऊन खेळता बे, अंदर खेळा. तर महाबी तो गंगाचा नातू म्हणते काका अजय दादाची सासू आली. हो मी म्हणलं अजय दादाची सासू, म्हणून मी धावपडीन अडपडीन अडपडीन घरी आलो बाबा. अजय दादाची सासू आली म्हणते, अजयची सासू आली म्हणते का <laughs> मग बेन पोट्टे.
गावातले पोट्टे बी ना खरंच पण लयच बोलतात. त्याले का सासू न सून समजते काय गड्या, एवढे लहान लहान गेलपट. ते माया माय वहिनीले म्हणत असन सासू, काहीतरी पोट्टा आहे. <laughs>
बरोबर आहे बरोबर आहे. मग त्या वहिनीलाच सासूबाई म्हणे तो अजयची सासू आली म्हणे काका. काय माहिती बाया नाही भेटल्या कमला, बाया नाही भेटल्या. आता जागोजागी लागल्याच आहे ना बाया. आता तू जरासं मंडपचं हळदीचं थोड्याशा बाया हातोमीर हातोमीर करून करून घ्या ना गावातल्या. आणि मग स्वयंपाकाच्या मग लग्नाच्या दिवशी आहेच मग.
पहिलेच सांगितलं असतं तर भेटून गेले असत्या व. आणि बरं ठीक आहे, पाहतो आम्ही, पाहतो आता दोघे तिघे जणी करून घेतो. ते हळद बी लावायची आहे मग पोराले.
ते मैदीचं पोरीपारी बसून दे पोरीपारी सुना बुवा, आणि बस तुम्ही शायन्या शायन्या स्वयंपाक करून घ्या. आणि मग हळद स्वयंपाक झाला का मग हळद लावा, असं करा.
हो तशीच करतो आता, त्याला मैदी लावायला बसून देतो आणि स्वयंपाक करून घेतो आणि मग हे मग हळदही लावणं होते आणि बांगडेही भरणं होते नाही का एक खट्टेच.
हो.
या मामी म्हणून तर रागीन काय आता, मामीले मामी नाही म्हणून तर काय म्हणून. मामा या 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 मामा या या या. बाई ग तू मनीषा आहे ना, कधी आली ग तू, कधी आली? मी किती वर्षानंतर तुला बघत आहे ग. माझ्या लग्नात आली होती तू, छोटीशी होती, आता किती मोठी झाली ग बाई. तुला मुलगी पण झाली ना, कुठे आहे तुझी मुलगी? खूप गोड आहे म्हणते. अजय सांगायचा मला की मामी भाजी मोठी आहे गोड, असं सांगायची.
सुनबाई भाशी होय तू, तिले अव तू नको बोलत जाऊ, आजी काजी न बोलायचं. तू मी तुम्ही कुठं गेल्या, कुठं आल्या, कधी आल्या असं बोलायचं.
बाई सासूबाई माझ्यापेक्षा लहान आहेत ना त्या, मग मी कसं त्यांना तुम्ही आम बोलायचं? अजय माझ्या जवळ असतो, मी त्याला असंच बोलते. तूच म्हणते मी त्याला, माझ्यापेक्षा लहान आहे ते लेकर पोरं, आणि मी त्याला कसं तुम्ही आम्ही बोलू सासूबाई?
मग काय झालं लहान आहे तर? हा लहान आहे भाशी वय, भाशीले अव तू नाही बोला लागत लहान राहिली तरी. आणि ते काय काड काड घालून आली. आणि तू रे कमलेश तुलाही नाही समजत काय? तर लग्न आला, हा शुभ कार्याला आला आणि हे कार कार घालून आला आणि हे कार कार घालून आली. हा
ते सासूबाई, तुमची बोली भाषा थोडी बदलवा. ते काळं नाही आहे, ते त्याला काळं नाही म्हणत, ते ग्रे कलर आहे, ग्रे. आणि माझा तर आहे ब्लॅक नाही, तो ब्लॅक नाही, तो रेड आणि ग्रे आहे. यांचा पण ग्रे आहे. काय म्हटलं? आणि यांचा पॅन्ट बघा, ग्रीन आहे. आणि तुम्ही कसं म्हणता की काळा आहे, काळा आहे. सासूबाई, सासूबाई, चष्मा लावा हो तुम्ही, चष्मा लावा. मनीषा, आजीला सांगा तुमच्या की चष्मा लावायला. मामी, मी तुम्हाला मामी म्हटलं तर चालेल? हो चालेल ना, का नाही? आता मी तुमची मामी आहे, तुम्ही मला का ताई म्हणणार का? <laughs> हा? मामीच म्हणणार ना, नॉनसेन्स. <laughs> का ग मनीषा, तू किती शिकली ग? खूप शिकली ना, मला ऐकायला येत होतं की तू खूप शिकली. आणि तुला एवढं पण नाही समजत का ग की मामाच्या बायकोला मामी म्हणतात म्हणून मला विचारते? नाही मामी, मला माहित आहे, मला माहित आहे मामाच्या बायकोला मामी म्हणतात, पण जेव्हा लग्नाच्या वेळेला जेव्हा मी तुम्हाला मामी म्हटलं होतं तेव्हा किती तुम्ही माझ्यावर रागावल्या होत्या आणि काय म्हटलं होतं तुम्ही मला मामी नाही म्हणायचं, मला ताई म्हणायचं म्हणून. बाई, मी तुम्हाला तेव्हा ओळखलं नव्हतं ना, म्हणून म्हटलं की मी हे कोण आणि कुठची मला मामी म्हणते असं. समजलं का आता? मामी म्हणायला तर चालेल मला.
सांग बरं कमला, आता पटपट सांग आता काय काय बनवा लागते. रात व्हायच्या पहिले मंडपाचं जेवण उरकून झालं, उरकून गेलं पाहिजे. मग हळद लावल्यावर हळदीचं जेवण द्यावं लागते. मग आता काही नको, आता आलू वांग्याची भाजी बनवा, वरण ठेवून द्या आणि पोयानं भात, बस. सांगत आहे नाही एवढ्या वेळची, आतापर्यंत जेवण बनवून पंक्ता बसल्या असत्या. चांगली असती तर उगे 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 उगेच राहता. तरी तर आम्ही म्हणलं तुला पहिलेच काही काम असलं तर बिनधास्त सांग म्हणून, सांगत आहे नाही. आता म्हटलं आपण मजा करू म्हटलं, बाया म्हटलं मेहंद्या लावणं, हळदी लावणं, तर बांगड्यावाली येईन बांगड्या भरणं, हे ते चालू राहीन म्हटलं आपलं. मी त्याले म्हटलं तुम्ही बाया सांगून द्या म्हटलं 2-3 म्हटलं रोजानं. तर गेलते गेलते म्हणा ते बाया सांगाले, पण बाया नाही भेटले. तर म्हणून हे अर्जंट मध्ये मी तुम्हाला बोलावली. एकटी कोण तर होत नाही होतं आणि घरच्या पाहुण्याले करू मी कशी सांगू? म्हणून आम्ही लग्नाला आलो का हिचे कामं करायला आलो म्हणून, स्वयंपाक करायला आलो म्हणून. हो सांगितली. आता दे फटाफट काढून, एकी पाशी वांगे दे, एकी पाशी आलू दे आणि एक दोन जणी ते करा फटाफट. एक जण पीठ भिजवा, एक जण डाळ ठेवा, भात ठेवा, झाला स्वयंपाक. जाय तिकडे.
आणि पोरी बारीले मैदा लावाले सांगून दे, कल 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 कमला, आणि ते नवरदेवाले बी मैदा लावाले सांगून दे.
हो हो गड्या, मी त्या मनीषाले म्हणूनच राहिली, घेव करव ग, उभी उभीच राहते बापा ते. तिले सांगतो मी पहिले मैदा लावाले. आम्हाला तू हे सांगून दे पहिले कुठं कुठं काय आहे तर, आम्ही पटपट स्वयंपाक करतो आणि तू मग पाय तिकडे आणि ये मग इकडे. त्या फ्रीज मध्ये आहे सगळा भाजीपाला आणि हे एक एक ड्रायव्हर खोला तुम्ही, तांदूळ बी दिसते, पीठ बी दिसते, डाळ बी दिसते, सगळं वरत वरतच आहे माया, लपून लपून कुठं नाही ठेवत मी. बरं बरं ठीक आहे, तू ते मैद्याचं सांगून दे आता मेहंदीचं, आणि आम्ही करतो आता, पाहतो आम्ही.
कितना साजन तेरा चाहे तुझे.
झालं गड्या, झालं, आता नाही नाचत मी. कल्याणी ताई, कल्याणी ताई, मला देशील मेहंदी लावून? हो देते, अगोदर आपल्या दादाचं तर होऊ द्या, नंतर मग देते ना तुम्हाला पण. काही नको करा, नाचा ना तुम्ही, नाचा ना. काहून थांबल्या तुम्ही, नाचा. खूप छान झालं ग कल्याणी आली तर. हा खूप छान मेहंदी काढता येते कल्याणीला. कल्याणी तू क्लास केला का ग? नाही मनीषा बाई, मी क्लास की नाही केला, मला तसंच येते मेहंदी काढता, पहिलेपासूनच येते. बापरे कल्याणी, खरंच तुम्ही क्लास नाही केला? नाही वहिनी, मी काही क्लास नाही, काहीच नाही केला. मला अशीच येते घरच्या घरी, अशीच येते मला काढता. कमाल आहे ना मग कल्याणी तुमची, तुमची खरंच कमाल आहे कल्याणी, खरंच कमाल आहे. तुम्ही क्लास नाही केला तरी पण तुम्हाला एवढे छान मेहंदी काढता येते, आणि क्लास केला असता तर किती छान तुम्हाला अजून जमलं असतं, एकदम प्रोफेशनल. कल्याणी तुम्ही असं करा, तुम्ही क्लास करून टाका, तुम्ही क्लास करून टाका आणि नंतर बघा मग तुम्हाला ऑर्डर पण येतील. जमत नाही वहिनी, नर्सिंगचा अभ्यास राहते ना, त्याच्या यानं कधी काही जमतच नाही क्लास घेत. आणि नर्सिंग झाल्यानंतर मग पाहीन. हो ग कल्याणी, खरंच तू करूनच टाक क्लास. क्लास केला ना तर एका मेहंदीचे नवरीचे 1100 रुपये घेतात. हो घेतात ना. आणि मग त्यांच्या घरच्या कोणी त्यांनी पण काढलं तर त्यांचे 250 रुपये, 500 रुपये, जशी मेहंदी असली ना तसं पैसे घेतात. मेहंदीचे खूप पैसे छापतात पण पोरी बारी घेतात. करून टाक कल्याणी, तुम्ही करून टाका तुम्ही क्लास. पाहीन वहिनी, आता माझा अभ्यास थोडा कमी होईन का नाही तेव्हा पाहीन. तुम्हाला काहीच नाही वाटलं का पुष्पाताई? मला तर 2 महिने खूपच अखरले. नाही मला नाही अखरत, मला कृष्णाच्या वेळेस बी 9व्या महिन्यापर्यंत मला काही अखरत नाही, मला बिलकुल नाही, मला अखरतच नाही, काहीच नाही होत मला, मी दणकट राहतो मस्त. हो काय, मला तर लयच अखरते. मनीषा इकडे ये होय, त्रिशाचे बाबा आले, जवळ आले. हो आजी आले आले. येईन बाई नाही आले जवळ बाबा?
नाही मामीजी, आई तिकडे गेली, आई कळमेश्वरला गेली आई, इकडे मला पाठवलं, बाबा इकडेच येणार आहे.
हो काय, हो येनबाईच्या बहीणच तर लागते वाटते त्या समोताबाई. हा बरोबर आहे, बरोबर आहे. मग ठीक आहे. मग भाऊ इकडे येणार आहे का? कधी येणार आहे भाऊ? आता संगच येऊन झाले पाहिजे होतं ते बी.
येतील ना मामीजी, येतील, उद्या येतील, टायमावर येतीलच ते. थोडंसं काम होतं त्याइले तर म्हणून थांबलेच ते, मी येऊन गेलो. कुठं आहे त्रिशा, कुठं आहे मनीषा, कुठं आहे?
लावला मी आवाज, लावला मी जवाई बापू, येते येते. एवढी काय धीर नाही का तुम्हाला? हो ना, अधीरच झालं का मन? पाय आईचं आई कशी बोलतो? मजाक करतो ना मा नाता नात जवायाची, कशी बोलतो वाली? आ जवाई बापू अधीरच झालं का मन?
नाही नाही आजी, आता मनीषाले पावाची गरजच नाही मले, तुम्हाला पाहिलं दिल खुश झाला.
बसा ना जवाई बापू बसा, मी बाहेर पाहतो जरासं, ते मांडवाचं जेवण देवाचं आहे. बसा ना तुम्ही. येतेच मनीषा, मेहंद्या लावून राहिले, अजयले मेहंद्या लावून राहिले, येतेच ते.
ठीक आहे ना मामीजी, ठीक आहे ना. पहा पहा तुम्ही, पहा तुम्ही कामं पहा, मी बसतो जरासा चहा पाणी घेतो आणि मी बी मग लागतो कामाले. सांगजा मला बी काय काय बाकी आहे तर.
नाही नाही जवाई बापू, काम कायले कामाला आहेत ना गावातले लय लोक आहे, आपले हातभर हातभर लावते. तुम्ही थकले असेल तर आराम करा तुम्ही, त्रिशा झोपली, तुम्ही जा आराम करा, बॅग गीट ठेवा, फ्रेश व्हा, आराम करा, कामाची काही गरज नाही.
ठीक आहे मामीजी, ठीक आहे. तर कमला, झाला का नाही स्वयंपाक? काय करून राहिली?
हो आली ना, हो झाला त्या स्वयंपाक, पोया रांधणं सुरू आहे. चला ते कुठं बसावं लागते काय तर फाऱ्या गिऱ्या टाका. काय म्हणते मग तब्येत पाणी आहे जवाई बापू, आईची बाबाची तब्येत?
ठीक आहे आजी, सगळ्याची तब्येत ठीक आहे, मस्त आहे एकदम टनाटन.
आले का तुम्ही? आई आणि बाबा? आई कुठे आहे?
आई आई नाही आली, आई आई आपल्या डोलीच्या घरी गेली, आई कळमेश्वरले, तिच्या बहिणीच्या घरी.
हो का? आणि बाबा आणि ननदबाई? ननदबाई नाही आले का?
बाबा येईन उद्या, काम होतं थोडंसं ते, उद्या वेळेवर येईन म्हणे. तिच्या नाही माहीत तिच्या कसं काय फोन नाही केला तिनं, तिच्या मी बी फोन नाही केलो तिले.
अरे यार करायला पाहिजे होता ना थोडासा फोन.
तूच कर, मी नाही करत, येवाच्या येईन ते.
काय कमरेवर हात ठेवून इथंच गोष्टी करून राहिली वा? कायचे उभे आहे ते जवाई बापू, नेनता इले अंदर, हातपाय धुवाले पाणी दे, चहा पाणी दे द्यायले, आराम करायला सांगता इले.
आजी पाहून घेजा तुमची नातीन, माई परेड घेते, अशीच करते, मला उभंच ठेवते, उभंच ठेवते, मग परेडच घेते, बस नाही म्हणत, चाल नाही म्हणत, उभंच ठेवते मले.
बोलली ना, बोलली ना जवाई बापू, मी बोलली, जा अंदर जा, हातपाय धुवा, बॅग गिग ठेवा, फ्रेश व्हा, झोपा, आराम करा थोडासा.
मग माझ्या घराने सांगता का आजीजवळ? चला, तुम्हाला काय सांगायचंच पडते का? समजत नाही का? चला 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 आत चला, बॅग वगैरे ठेवून द्या, चला, आणि चहा बनवते.
लग्न आलं, लगन घाई झाली, लगन घाई झाली.